सकाळ सकाळ
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
Good morning.
हा
किती वाजले सकाळच्या?
साडेसात. आज काय सूर्य नाही. तर चला बघा, आज तोडायचे तर वांगे आणि जामखेडला द्यायचे तर किती निघतात बघू आपण, तुम्हाला दाखवू आम्ही की किती निघतात ती. तर चला आता वांगे तोडून घेऊ, है ना.
हा, आज काय शनिवारचा बाजार आहे.
चला सकाळी सकाळी आज शनिवार आहे आणि माझ्या वडिलाच तिकडचा बाजार असतो आज जामखेडचा.
हा
तर माझे वडील जाणार आहेत, ते म्हणले मी घेऊन जातो.
हा, तर जामखेड द्यायचे त्यांच्या, त्यांना वांगे तोडून त्यांचे पैसे द्यायचे नेऊन.
हा त्यांच्यापाशी द्यायचे तर त्यांच्याकडे मेथीची भाजी ती आहे ना, मग त्यांच्याकडे नेऊन द्यायचे वांगे ते.
हा हा, नुसते नेऊन द्यायचे सकाळ सकाळ.
हा सकाळ सकाळ ती म्हणले फक्त आणून द्या.
बर,
तर चला मग आता.
चला उठलो की आलो तर रानात. मी तर झोपेतच होतो, झोपेतून उठलोय आणि रानात आलोय वांगे तोडायला. दीपालीने उठिलं, म्हणले पार साडेसात वाजल्यात उठा, पण सूर्य काय अजून उगलेला नाही, ढग आलाय आज, ढगाळ वातावरण झालंय. तर दीपाली म्हणले काय करू आपण, जा वांगे तोडू आणि तुम्ही काय करा जामखेडला नेऊन द्या. तर म्हणलं ठीक आहे, सकाळ सकाळ नेऊन देतो नुसतं आणि माघारी येतो. ते म्हणले नाही तर वांगे तर भरपूर आले, तर आज आहे शनिवारचा बाजार, तर बघू जामखेडला देता येईल म्हणली. आणि हाय तर वांगे तर आज एक खाटे नेऊन देऊ, कारण भरपूर वांगे ह्या लॉटामध्ये भरपूरच वांगे आले. एकतर काय होतं, पहिले येत नव्हते वांगे, तवर जरा हेच होतं, रोगच पडला होता, तर आळ्या नुसत्या फंट्या करायच्या. आता एकदम म्हणजे आळ्या फंट्या कट करीत होत्या, त्याच्यामुळं भरपूर दिवस वांगीच नव्हते आले. आता वांगे आले तर आता रोग नाही, फवारले भरपूर बी, आणि रोग बी थोडा कमी झाला नाही का, पाऊस कमी झाल्यावर. आता भरपूर असे वांगे आले, वांगे झाडं भरपूर होते. तर म्हणलं चला आता ही कुठेतरी आपण नेऊ, थोडे जास्त जास्त झाल्यावर बाजारला नेलेच पाहिजेत. तर ह्या साईडला पण भरपूर असे वांगे आहेत. पलीने केली सुरुवात वांगे तोडायला. तसेच काय होते तर टमाटे वगैरे आलेत काही झाडांना नाही का, तर टमाटे आणि मिरची आहे तर ती हिथंच लागते आपल्याला गावात विकायला किंवा वस्तीवर. तर मग हे टमाटे वगैरे काय गरज नाही, फक्त वांगे जास्त आहेत जरा, तर थोडेफार नेऊन देऊ म्हणलं. तर बघू काय होतं आता त्याचं. तर बाकीचं माळ जे आहे ते आपल्या इथंच गावात वस्तीवर विकत. तर टमाट्याला टमाटे आलेत बघा कशी एकदम मस्त. आणि काय आहे, रोग नाही ना पडला, लय भारी, एकच नंबर. मग तर इकडं पण मस्त टमाटे लागलेत टमाट्याला, तिकडं पण तसाच जुमरा बघा टमाट्याचा. तर चला घेऊ वांगे तोडून पटकन. चला दीपाली कशी पटकन पटापटा पटापटा वांगे तोडायला लागलेली एक, कारण तिला काय आहे, थोडंसं तोडण्याची जजमेंट बी आहे. आणि ह्याला किती मस्त असे फुलं बी आलेली आहेत वर नवीन नवीन, आणि खाली भरपूर असे वांगे आहेत. तर दीपालीने तोडतीये, पलीकडे पण बकेटीत तोडतीये. तर तसंच पाठीमागं बघा कसं हिरवंगार एकदम मस्त वातावरण झालंय. तसंच ह्यो गहू आपला पूर्णपैकी एकदम मस्त झालाय, छानसा सुंदर असा. आणि सकाळचं वातावरण म्हणजे सगळं नाही का, तिकडं पलीकडे बघा दुःख वगैरे पडलेलं दिसतंय. आणि गावाकडं तर आहे असं थोडंसं दुःख बी आहे. तर सकाळ सकाळी एकदम मस्त वाटतं, सूर्य उगला नाही, इकडं पण सगळं कसं आहे दुःख आहे एकदम नाही का. तर असं दुःख दुःख दुःखाचं सकाळ सकाळ काय म्हणतो आपण, दुःख वातावरण, दुःख नाही, दुई, हा दुईचं वातावरण झालंय, शब्द पण आठवणात. आणि ह्या साईडला आपला सूर्य उगत असतो, तर ह्या साईडला पण एकदम आभाळ आलं आणि एकदम आभाळ आलंय आणि दुख्याचंच वातावरण दिसतंय नाही का. तर चला असं रानात कसं हिरवळ एकदम मस्त आणि छान वाटतंय. सकाळ बघा कसा हरभरा एकदम दिसतोय टवटवीत एकदम मस्तपैकी. आता गाठे आले त्याला, फुलं आलते तर फुलं आता पडलेत आणि पूर्णपैकी गाठे आलेत. दीपाली मॅडम आवरा लवकर, म्हणजे पटकन मला घरी जाऊन आंघोळ करून जामखेडला पण जावं लागेल. बघा दीपाली म्हणजे पटकन या, मला तोडू लागा लवकर थोडं, म्हणजे पटकन उरकन. तर लाईन आणली थोडी थोडी दीपाली पाठीमागून, समोर राहिली फक्त पुढं. तर इकडे समोरच्या साईडलाच फक्त तोडायचे राहिलेत, हे सगळे तोडून झालेत.
मध्ये सगळं तळच आहे अजून.
मध्ये राहिलेत का थोडे?
हा, शिराणा मध्ये
चला लागतो तोडू, थोडं आवरू लागतो. लय काठी टोचत येत.
पकड घ्या पुढं, खाली पडायला लागलं.
अयो पायाला बकेट कोणची ती घेऊ जवळ. सगळे असे काटे सगळे जरा नाही का, हे असे वांगे तर तोडलं ना तर वांगे एकदम गवळे आणि भारी वांगे नाही का, मस्तपैकी छानसे वांगे. आता मात्र वांगे दिसायला लागले बघा कसे वांगे दिसतात खाली, असे वांगेच वांगे लोंबलेत. आलं फळ तर लई येतं, नाही तर फळ सुद्धा येत नाही. आहेत ना वांगे आताशी दिसायला लागलेत. सकाळ सकाळ काय म्हणली दीपाली? तर सकाळ सकाळ दीपाली म्हणती I love you.
I love you
आता I love यूचं दिलंय म्हणजे म्हणजे तुम्हाला देते मी गिफ्ट I love you. बघा कसं वांग आले, दोन वांगे एका लायचे. आणि हे बघा दिल कसं दिसते, पण दिल उलट असतं का असंच असतं दिल, असंच एक दिल तर असंच लिहिलंय.
दिल बघ ना किती भारी दिल ते.
हा भारी आहे का?
हा
दीपाली खुश झाली, ती म्हणते तुम्हाला मी दिल दिलंय सकाळ सकाळ वांग्याचं. बघा ना किती मस्त आहे. आणि ती बी असं म्हणती कसं वरून काय ऑटोमॅटिक तयार झालेलं दिले, ओरिजिनल दिले, हा निसर्गाने दिलेलं दिले, हा खरं प्रेम आहे म्हणती.
हा, निसर्गाने ते दिलेलं आहे दान, दान आहे ते
बरं ठीक आहे ओके.
खरं.
हे वेगळेच वांगेत का दीपा, काळे काळे आहेत एकदम, काळे काळे आणि गोल आहेत गुंडरे, आणि तिकडे चिंचुळे आहेत.
काय हा
काय म्हणतो विराज आलता ना? विराज आला कर तू, चल इकडे ये पटकन. मग तिकडे एरियो आला होय तू, एरियो आला कुठं चालला तू? नको जाऊ तिकडं, तू इथंच थांबा. बरं बरं ते आलं त्यांच्यावर जातो, आम्ही वांगे तोडून घेतो. तर सकाळ सकाळ सूर्य उगलाय तशी बारीक दिसतोय बघा किती. तर आज आभाळ आल्यामुळे तसं दिसतंय, नाही तर आता पण ऊन पडलं असतंय मस्तपैकी नाही का. तर विराज थांबला इथं, तर तो काय आमच्याकडे यायला तयार नाही. तो तिथंच थांब, कुठं जाऊ नको, तिकडे एरीकडे नको जाऊ. ते विराजला सांगितलंय. आता आमचे पण वांगे तोडून झालेत. काय बघितली वैर. बर दीपाली झालंय तोडून पटकन. सकाळ सकाळ दीपाली म्हणले आता एंड झाली वांगे बघा कशी कशी आहेत बघू जवळून जवळून. अयो काळी किटी एकदम भारी. हे जरा तेज दिसतंय त्याच्यावर आहे का नाही?
ते तर बघा ना. अयो.
जायचंय घरी, मला आंघोळ करून पुन्हा जामखेडला जायचंय आणि तसंच मग ड्युटीला पण जायचंय. कामात काम सगळेच काम करावं लागणार आज, नाही का?
हा ते राहू दे तेवढी लागते परत.
चल
चला
तू तर चल पटकन. आता घास काप ना घास.
घास कापू का? चला हो का इकडे मेथी आपली.
इकडे मेथी आली आता. आता तू काय कर माहिती का, घासच कापून घे पटकन, जायला आपल्याला.
हा हा हम्म
ही मेथी आली आता इकायला होईल अजून पाच सहा दिवसात ती इकायला पण येईल. इतकी दाट मस्त मेथी आली नाही का?
चालेल.
इकडं बी आली आणि इकडं बी आली. ही आता हळूहळू काढून इकावं लागन अजून येईन चार पाच दिवसात. विराज बसला तिथं मस्तपैकी वाट बघत. तर कसा बसलाय सकाळ सकाळ विराज ना, कसा बसतोय बघतोय इकडं. चला दीपाली गेली आता, दीपाली कापी ती घास. तर चला आता पटकन मी वांगे बघतो आणि वांगे नेतो त्यांच्याकडे पटकन, कारण मला वांगे घ्यावं लागेल. बकेटी दोन वांगे आहेत भरपूर. दीपाली एक बकेट नेली बरोबर आहे. चला आता किती वांगे निघले तुम्हाला दाखवतो मी. तर एक घरी काल दोन बकेटी तोडल्यात वांग्याच्या, तरी आता ही बी थोडीशी कमी आहे, नाही तर फुल बकेट आहे. आणि एक मोठं बघुलं हे केलंय, तोडलंय. तर वांगे कसे आहेत. सकाळी सकाळी दीपाली सध्याला बा घास कापून घेती पटकन. थोडाच घास कापायचा असतो शेळ्यांपुरता आणि लगेच जायचंय घरी. बघा आता सकाळ सकाळ. बरं आहे बरं आहे. दीपालीचा पण घास कापून झाला. तर कोथमीर आणि घास घेते दीपाली. दीपाली मग कसं र तू ती घ्यायचं ना, मग दुसरी बकेट आणि तीन कसं घ्यायचं?
घेते ना मी बकेट. चला
तू बारकी बकेट घे, मी बघलो घेतो.
तिथं लय लिंबाचा मोठा.
सकाळी सकाळी आता वांगे तोडून झालीत, आता चाललो घरी आम्ही. तर चला पटकन आता काय करणार आहे मी, घरी जाणार आहे, आंघोळ करणार आहे आणि डायरेक्ट जामखेडला जाणार आहे सगळे वांगे घेऊन. तर काय पटकन देऊन मग पुन्हा ड्युटीला येण्यासाठी फास्ट फास्ट तरी सकाळी सकाळी आवरावं लागेल. तर आत्ता सध्याला आलोय मी दुकानात सकाळ सकाळ आणि चला घेतो पटापट, अजून काही काम आहे त्यावरून. सूर्य बघा थोडं थोडासा दिसतोय आता शिक. काय विराज बांधतोय करडू, कसं बांधतो गी वळून गी टपाटपा. माझा शिकायचा चार वर्षाचा झालाय तो, चार वर्ष आणि किती दोन तीन महिने वर झाले. बांधायला सांगितले अरे हे की की असं धरलं ना, इकडे बघ, गी होऊन हं वड वड तिकडे चल, वड पटकन वड. वडलं का? मारा अजून एक गाठण, अजून एक गाठण मार तशीच.
थांबा,
अरे मार, तू मार तुझ्या मानाने.
मी करतो.
हो विराज बघा कसं शिळी बांधायचं शिकवतोय. वळून बांध, ववाय सांगितलं याच्यातून, याच्यातून वव येऊ वयव. हे असं एक हे असं घेतलं ना की ह्याच्यातून खालून घे, हा इथं वर घे, खालून, हा खालून इकून, खालून वरून इकून घे. गे लवकर टपकून तिकून काय काय ना, हा टाक ह्याच्यातून, ह्याच्या खाली पुन्हा. आणि वड आता वड. हा ही ही दुईला धरायचं असं वडायचं, वड. आयला लय अवघड आहे तुझं वडायचं. बरोबर हा मार तशीच गाठण. पुन्हा ह्याच्यातून वळू आता, ह्याच्यातून असं ह्याच्यातून वळू असं, ओके ह्याच्यातून. हा बस, ही वड फक्त नाडी आता. शिकला विराज शिळी बांधायची शिकला, दरी कॅमेरा. तर चला विराजने बांधली करडू बांधाय शिळी, म्हणजे आता विराज चांगला कामाचा झाला आणि काम शिकायला लागला. चल पटकन आता मला ना सूर्य उगलाय बघा, निघायचंय जामखेडला, उशीर व्हायला लागला. काय करतोय? शिळी वाय ती कशाला बांधली ती, सोडू नको, बांधलेली ती. चल पटकन. आला विराज, विराज चल दुकानात. इथं पण शिळी ना जी करडू ना ती विराजनीच बांधलंय. दादू काय ऐकाय ना. चपाती आणि मस्तपैकी वांग, वांग म्हणजे काय, म वांग्याची भाजी, पण कोणची मसाला वांग ना, सुकं वांग, मस्त मसाला टाकून
वांग्याची भाजी सुकी.
नाही बाबा, वेळ नाही.
चपाती आणि ही कशाची तरी भाजी, हरभऱ्याची भाजी घे.
हम्म.
विराज लाडू केलेत काय? लाडू दी मग, एक लाडू दी. चला आता एक लाडू बी घेतलाय, म्हणजे दीपालीने दिलाय लाडू एक, मस्तपैकी वांग्याची भाजी सुकी आणि एक हरभऱ्याची भाजी. मस्त सकाळ सकाळ गरम गरम चपात्या वगैरे आणि नाश्ता करून जायचंय जामखेडला. आज तिसरा दिवस म्हणजे व्हिडिओ कधी येतोय काय माहिती. तर नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि नवीन वर्ष सुख समृद्धीचं जाऊ हे तुम्हाला शुभेच्छा. चला आता काय झालंय, विराजन हाका मारित होते पाणी आलंय म्हणून थोडंसं असं मिस्टेक होती बोलता बोलता. चला पाणी भरून घेतो, नवीन वर्षाचा नवीन व्हिडिओ आपला पहिलाची आज. तर चला त्यांचं काय चाललंय मी दाखवतो तुम्हाला एकदा. काय करती काय करती?
Hi, good morning.
एवढा लांब आवाज तरी येईन का तुझा?
मग कुठून येईल?
मला तिकडे यावं लागेल. बरं येईन तर मोठ्याने बोलावं लागतं त्याला.
Hi, good morning. तर चला आज बघा दोन तारीख आहे, म्हणजे <laughs> दोन हजार सव्वीस मधली, आणि आज भाजीसाठी काही नाही म्हणून म्हणलं हे करावं, इथली इथंच बघावं, शेंगा काढावं आणि भाजी करून घ्यावं.
हां हां
हाय ना?
हां टाकी भरली.
टाकी भरली, चाललंय पाणी खाली. तुम्ही त्या झाडाला पाणी द्या.
काय नाही त्या पुढचं बघितलं नाही काय नाही अजून. थांब थांब, पाईप घ्यायचा झाडाला. तू वाला शेंगा तोडती होय?
हा, झाडाला द्या पाणी.
मी झाडाला देतो तो वाला शेंगा बी येतात.
काय म्हणते बाकी?
काय
काय केलं? मूर्ख आहे का दादा तू, लईच अवघड आहे तुझं. अरे काटे तिथं, तू बिना चपलाचा आहे, मी बिना चपलाचा आहे. पाईप तिकडे पलीकडे टाकायचं आपल्याला.
आपलं डोकं भेटलं माझं.
टाकला पाईप. विराज डोकं भेजा ना का, काटा मोडत असतो.
हा हा,
हा जा पटकन आंघोळ कर, तुला बालवडी सोडायचंय.
गुंडी सोडा
सूर्य तर पार वर गेलाय, म्हणजे जवळपास साडेआठ नऊ तर वाजल्याच असतील.
काका, गुंडी सोडा ना गुंडी.
काय करायचंय? मम्मीकडे जा तू, मम्मीकडे जा आता. मम्मीला म्हणावं डायरेक्ट आंघोळ करा आता, मी ओला झालोय म्हणावं. जा. काय जाडून घेतो काय दादा तू? जाडून घेतो कशानी? झाला का तू आवर, आंघोळ करून घे विराज, बालवडी जायचं, आवरीचा सकाळ सकाळ. चला तर आता आवरलंय सगळं आणि मला पण जा जायचं आता मोटर बंद करायला. आता झाडाला पाणी सोडलंय थोडंसं बेलाच्या. चला सर्वजण सकाळ सकाळ सगळ्या कामात आणि गडबडीतच असतात. चला सकाळी सकाळी पटकन आता मोटर बंद करतो, बाकी आवरितो. ड्युटीला जायचं त्यामुळे सकाळचे कामं पटकन आवरून घेतो आम्ही एकदा, म्हणजे ड्युटीला जायला पुन्हा मोकळं. सकाळ सकाळचे कामं म्हणजे मोटर चालू करणं, पाणी देणं, वांगे तोडणं, विराजची आंघोळ वगैरे दिली तर शाळेत नेऊन सोडणं, दुकानाला गिरायक असते ते दुकानाचं गिरायक बघणं, तर असे भरपूर सकाळचे कामं असतात. आणि कधी टाईम जातो सकाळचा ते काय लक्षात येत बी नाही. तर चला आता पटकन घेतो मी मोटर बंद करून. पाणी बिघडत आहे इथून, बोर चालू केलता, बोर बंद करून घेतो आता. चला आता सकाळी सकाळी डायरेक्ट आता रानातलं काम संपलं म्हणायचं थोडक्यात. काय असेल आता बोर चालू केला तर तो आता डायरेक्ट घरी जायचंय, विराजला बालवडी सोडायचंय, थोडंसं गिरायक द्यायचं, डब्बा झाला की डब्बा घ्यायचा आणि ड्युटीला जायचं. असं आपलं रोजचंच काम चालू असतंय. तू कशाला आलता रे?
ओ मम्मी, तर साप येते.
तू कशाला येतो पण? तू आलताच कशाला?
साप आलता
काही बोलतो आणि इकडे पडशील. तीशी लागलो होतो ना तुला पडल्यावर, तो ऐकतच नाही विराज.
इथून, इथं साप आलता इथं.
चल ते काय होतं, विराज आला ना तर एक दिसत नाही गावान, इतका बारीक आहे.
साप आलता.
चल पटकन घरी.
काय काय आलता?
हा रानात येतो एकटं. मुंगस होतं ना आता, कशाला येतो?
काय किती बारकूस होता
लय बारकुस होतं, लय बारकुस मुंगस होतं.
किती
ए दगड नाही हाणावा, ते आंब्याला आंबे येत असते नंतर.
कमर
आता तुरा आलेला आहे, नंतर आंबे येतील उन्हाळ्यात. चल पटकन चल, मी चाललो, घेऊ नको
काय थांब येतो ना.
घरी चल. आंघोळ करायची ना, पटकन चल. तू काय ऐकणार नाही.
गुड मॉर्निंग आनंदी. कशी हसती आनंदी? हा, कशी हसती बाळा? हा, काय चाललंय? मम्मीकडे बघती.
बेबू, गुड मॉर्निंग बेबू माझे.
दीपाचा चाललाय स्वयंपाक. सकाळी सकाळी स्वयंपाक चाललाय, तर त्याच्यात वालाच्या शेंगा करायच्यात आज, तर त्या पण अं, भाजीसाठी चालू आहे. काय करतोय विराज, आला का तू? तर गरम गरम चपात्या चालू आहेत मस्तपैकी. आणि दीपालीचं काय आहे, अजून दूध पण तापलंय. सकाळ सकाळ चाललाय स्वयंपाक मॅडमचा. अय्यो, घेऊ लागतं लवकर.
स्वयंपाक चाललाय आता सकाळ सकाळ, काम आवरतो.
नाही नाही, तू गप नाही रे. चक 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 पूर्ण कसं आवडीचं.
ए विरा, विराज आला भाऊ, लगेच आला का? कशा कशाला आला? बस खाली, बस खाली, बस खाली.
थंडीमुळे उशिरा उठते, आवरते.
आज काय हिडू काय काढण्यात ना आला, इतका बी काम होतं ना, कामामुळे आता जेवण झाली. म्हणजे मी आणि विराजने जेवण केलंय. तर
पुरीन लय मोठा खडा खाल्लाय बाई.
कोणा चार्जर राहिलं होतं मोबाईलचं, चार्जर घेतलंय आणि पटकन विराजला सोडायचंय आणि आष्टीला जायचं. सकाळचा टाइम कधी होतोय काय लक्षात पण येईना सध्याला. पाण्याची बॉटल दिली का विराजला?
हा, दिली.
बरं, पाणी द्यावं लागतं, सगळं द्यावं लागतं विराजचं. विराजला पण आज उशीर झालाय आणि मला पण उशीर झालाय.
द्या बेबूला आपल्या.
जा आनंदी लागी, मी जातो. हं? चला, bye bye.
हा, bye Bye bye, चला जा, Bye.
Bye bye Anandi, bye bye. अयो, सर्दी झाली ग, छी छी छी. नसतं ना नावन बिवन.